हाय, तर स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता, हे आहे my house, miss you my house. तर बघा, घरी आले आले मस्त असे नाईन्टी सॉन्ग लावले आणि घरी आल्यावर थोडंसं फिलिंग वाटते. तर तो एक ब्लॉग येणार आहे, तो नवीन चॅनलवर येणार आहे. तर चला, हे मी मस्त असं घरात गाणी वगैरे लावले आणि आता मस्त असं भारी वाटते ना. गावाला एवढं गरमी व्हायची, लाईटच नसायची, तर घर घर असतं आपलं. तर चला, मस्त आज वटपौर्णिमा आहे, तर सगळं माझ्या महिला मंडळी वर्ग यांना वाट वटसावित्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाचे म्हणते. तर चला, मस्त आता असं तयार वगैरे होऊया. पहिलं काय करते बघा, मी पूजा करते आणि मग पुरणपोळीचा बेत काढलाय, पुरण शिजाय टाकले कुकरला, भात झाला, पीठ मळले आणि मसाला पण वाट भाजून झालाय. तर चला बघूया आपली तयारी. बघा, माझे मी किचनला लय मिस केलं. मी गावाकडं चुलीवर धुपू धुपू स्वयंपाक करायचे, म्हणजे भाज्या करायचं. बघा, इकडं वाटण वाटलं, इकडं लसूण वगैरे सोललाय, इकडं खोबरं वगैरे, सॉरी, हे पुरणपोळीसाठी आहे. अद्रक, सॉरी, सुंठ, विलायची, बडीसोप हे वाटायचे. आणि इकडं कुकरला डाळ घातली, इकडं भात लावलाय. आणि आता मस्त अशा गुळाच्या पुरणपोळ्या करूया. पहिलं देवपूजा करू. या साईडला
चालू केला.
बंद कर. बघू शकता, आता पोरांना माझ्या लागली भूक आणि इकडे ठेवले पुरण. म्हटलं दोन दोन साईडला इकडे पोहे आणि माझा कांदा जळला, पण छान लागते कांदे जळल्यावर पण. मस्त असे पोहे करून देते मुलांना. आणि बघा, इकडे पुरण पण ठेवलंय. दोन्ही दोन्हीकडे हात लावायचा आहे, पूजा पण करायला जायचंय. एकदम पोहे खाल्ले ना पोरं मग निवांत बसतात, नाही तर मग खाऊ खाऊ करतात, स्वयंपाक व्हायला टाइम लागतो. चला, असे मस्त पोहे देते पोरांना खायला. बंद कर. या बघा, अशी मस्त मस्त अशी कटाची आमटी खायला. बघा किती मस्त झाली. पुरण काय झालं नाही, पण आमटी झाली एक साईडला, पोहे झाले आणि आता पुरण पण झाले बघा. तर मी मला असं दळणार आहे. बारीक गॅसवर ठेवलं होतं, बनले बघा आपल्या इकडे पुरण आमटी बघा कशी झाली मस्त. बघा, दोन तीन तासाचा रिझल्ट. इकडं मस्त अशा पोळ्या झाल्यात बघा, अशा मस्त पोळ्या, इकडं मस्त अशी आमटी आणि इकडं मस्त असं किचन वगैरे आवरून ठेवलंय. लगेच पाणी पण आलं, पाणी भरायला ठेवलं. असं आवडलं. इकडं राईस आहे आणि इकडं राईस कुठं कुठं आहे. आणि फ्रीजमध्ये असा थंड रस पण करायला ठेवलाय. तर चला, मी आता तयार होते. तर असा अवतार आहे. चला, पटकन मी अशी तयार होते. चला जाऊया आहोनी लावलेल्या झाडाला पूजा करायला.
अहो स्वयंपाक हा ना. आडवं पाहिजे दिसू. आमच्या मंदिराचं बघा आजचं थोडंसं काम पडलंय, त्याच्यामुळे आता मी बाहेरूनच निवड ठेवते. बंद. अरे की पाय पडू द्या. अहो उठा. मी अजून यांच्या पाया नाही पडल्या, पडूच नाही देत, काय माहिती का. अहो सगळ्या बायका पाय पडायला,
बावळट आहेत.
मी नाही का? तर चला पूजा वगैरे करून आले, आता मस्त असं जेवूया. मी आज पहिल्यांदा पोहे खाल्ले, कारण की माझी लई चक्कर येत होती, उपवास नाही धरला पहिल्यांदा बरं का. त्रास व्हायला मी काय करणार, देव थोडीच बोलतो एवढा त्रास होऊन उपवास कर.
हो.
खरंच लई त्रास व्हायला होता, चक्कर यायली होती, म्हणून मी जेवले. तर चला आता जेवूया आपण सोबत. चला असं मस्त मस्त जेवतो. आज मूवी लागली किती दिवसांनी आणि असं खूप दिवसांनी जेवण पण झाले बघा. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.